महाराष्ट्रातील या जिल्ह्यात इतका पाऊस पडला की 82 वर्षाचा रेकॉर्डच मोडीत काढला आहे. गेल्या काही दिवसापासून राज्यात अवकाळी पाऊस सुरूच आहे. अवकाळी पावसाने राज्यभरात धुमाकूळ घातला आहे. सर्वच राज्यांना पावसाने झोडपून काढले आहे. महाराष्ट्रातील एका जिल्ह्यात रेकॉर्ड ब्रेक पाऊस पडला आहे. या जिल्ह्यात पावसाने 82 वर्षाचा रेकॉर्ड मोडला आहे. बुधवारच्या रात्री अकोला शहरात झालेल्या जोरदार पावसामुळे मे महिन्यात 24 तासात झालेल्या सर्वाधिक पावसाने 82 वर्षापूर्वीचा विक्रम मोडीत काढला आहे. भारतीय हवामान विभागाच्या माहितीनुसार 28 मे 1943 रोजी अकोल्यात 24 तासात 44.7 मिमी पावसाची नोंद झाली होती, जो आतापर्यंतचा उच्चांक मानला जात होता. मात्र बुधवारी 21 मे रोजी रात्री 8 वाजेपासून सुरू झालेला पाऊस गुरुवारी सकाळी 8:30 वाजेपर्यंत सुरू होता. या दरम्यान शहरात तब्बल 66 मिमी पावसाची नोंद झाली आहे. तर गेल्या 4 दिवसापासून कोल्हापूर जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पंचगंगा नदीच्या पाणीपातळीत कमालीची वाढ झाली आहे.